नमस्कार, मी जालिंदर धांडे, Daily Prarambh परिवारात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या एक ते दीड वर्षापासून आपण पाहतोय जे बीड जिल्ह्यातील आर्थिक सहकार क्षेत्र आहे हे मोठ्या अडचणीत आलं. सुरुवात सुरुवातीला जर पाहिलं तर माँसाहेब जिजाऊ मल्टीस्टेटमध्ये अ, जो घोटाळा झाला, त्यानंतर साईराम अर्बन असेल, अ, स- साई अ, ज्ञानराधा असेल, यासह राजस्थानी असेल, यासह छोट्या मोठ्या अर्बन ज्या मल्टीस्टेट आहेत ह्या बंद पडल्या. यामुळे कोट्यावधी रुपयांच्या ठेवी अ, ठेवीदारांच्या ह्या संबंधित मल्टीस्टेटमध्ये आला अडकल्या. यामुळे अनेक ठेवीदार अडचणीत आले आहेत. कुणाच्या मुलीचं शिक्षणाचा प्रश्न असेल, लग्नाचा प्रश्न असेल, मग अ, आरोग्याचा प्रश्न असेल, ह्या सर्व समस्यामध्ये ठेवीदार एक कुठेतरी चिंताग्रस्त आहेत. गेल्या दीड वर्षापासून मा जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटचे जे सर्वेसर्वा होते बबन शिंदे हे फरार होते आणि त्यांना आपण पाहिलं की तीन चार दिवसापूर्वी आर्थिक गुन्हे शाखेने वृंदावन या ठिकाणी अ, त्यांना ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचा फ्लॅट होता आणि ते इस्कॉन जे मंदिर आहे त्या ठिकाणी ते त्यांच्या प्रसादाच्या माध्यमातून ते त्यांची अन्नजीविका जी आहे ते भागवत होते. त्यांना आता बीडमध्ये आणलेलं आहे. विशेष म्हणजे ठेवीदारांच्या रकमेवर मौज मजा करणारे बबन शिंदे आपण पाहू शकतो आज त्यांचे काय आले. त्यांच्या मॅनेजमेंट अ, चांगली किंवा अपुरी असल्यामुळे, चुकीची मॅनेजमेंट असल्यामुळे कोट्यावधी रुपयाला चुना लागला. ज्या ठेवीदारांचे पैसे आता जिजाऊ माँसाहेब मल्टीस्टेटमध्ये अडकलेले आहेत, त्यांच्या अ, त्या ठेवी आहेत परत मिळतील की नाही, त्यांना संध्याकाळी बीड शहरात आणलं. अ, जे आर्थिक गुन्हे शाखा आहे या ठिकाणी त्यांना सर्वप्रथम हजर केलं. यानंतर त्यांना बीड शहर अ, ठाण्यात जे लॉकअप आहे त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे आणि उद्या त्यांना कोर्टात हजर करण्यात येईल आणि पुढील प्रक्रिया सुरू होईल.